आज भारतवर्षाकरता आणि एकशे चाळीस कोटी भारतीयाकरता अत्यंत आनंदाचा दिवस आहे की आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जी एस टीमध्ये जी कर सवलत दिली ती सर्वसामान्य जनतेच्या ज्या ज्या रोजच्या जीवनाच्या वस्तू आहे, झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत सर्वसामान्य आर्थिक दुर्बल व्यक्तीला ज्या वस्तू रोज वापरायला लागतात त्या वस्तूवर जी एस टी काही तर माफच करून टाकली आहे आणि आता काहीला तर पाच टक्केपर्यंत दिली आहे. त्यामुळं सर्वसाधारण व्यक्तीला जर ट्रॅक्टर आता बघितलं तर सत्तर हजार रुपये कमी झालं, आपण कार बघितल्या त्या ऐंशी ऐंशी हजारांनी या ठिकाणी कमी झाल्या. म्हणजे एक मोठा रिलीफ जे माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी निवडणुकीमध्ये जो संकल्पनामा दिला होता, आमचं सरकार हे गरीब कल्याणाकरता आहे, आमचं सरकार हे मध्यमवर्गीयाच्या कल्याणाकरता आहे. आजच्या या जी एस टीच्या नवीन रिफॉर्म्समुळं संपूर्ण देशामध्ये नवपरिवर्तनाची एक लाट आली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं काय, स्वदेशीचा वापर. आज भारतीयांनी स्वदेशीचा जर वापर केला आणि त्यावरचा जी एस टीचा जो रेट शून्य करण्यात आला अनेक ठिकाणी अनेक वस्तूवर, तर स्वदेशी वापर वाढेल. भारतीय बनावटीच्या कंपनी जे उत्पादन तयार करतात त्यांना मोठी मदत मिळेल आणि आपल्या भारतातला पैसा भारतामध्ये राहील. विदेशी वस्तू स्व-, खरेदी करून विदेशात पैसे पाठवण्यापेक्षा भारतातला पैसा भारतात राहिला पाहिजे आणि तो पैसा इथल्याच अर्थव्यवस्थेला चालना दिली पाहिजे. म्हणून या ठिकाणी स्वदेशीचा वापर हा अत्यंत महत्त्वाचा, अ, मूलमंत्र माननीय पंतप्रधान मोदीजींनी दिला आहे. त्यामुळं मला असं वाटतं या भारतवर्षामध्ये विकसित भारताचा दोन हजार सत्तेचाळीसचा जो संकल्प मोदीजींनी केला त्या संकल्पाला जोडून कालचा जी एस टीचा निर्णय झाला आहे.